प्रश्न क्रमांक 3. बोललो 906.
ही तरतूद आहे सर. सदस्यांनी प्रश्न विचारला नाही तर हीच तरतूद तिसरी.
सभापती महोदय, मुक्ताईनगर नगर परिषदेमध्ये 85 लक्ष रुपयाचे वृक्ष लागवड व सौर दिवे यासाठी सुमारे 5000 झाडांची लागवड करायची होती. या ठिकाणी प्रत्यक्ष झाडांची लागवड न करता त्याचे बिलं काढण्यात आले. फार कमी झाडं याच्यामध्ये लावण्यात आले आणि ज्या दिवशीपासून हे झाडं लावले त्या दिवसापासून तर आजपर्यंत जी स्थिती आहे ती प्रत्येक 2-3 महिने आड जिओ टॅगिंगद्वारे माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत की यांनी या ठिकाणी हे कामं केलेलेच नाही, काम न करता त्याच्या ठिकाणी बिलं काढले. पूर्वीच्या स्वच्छ भारत अभियानामध्ये काही होते लावलेले त्याच्यामधनं ते दाखवले. अंदाजपत्रकात नमूद ट्री गार्ड लावले नाही, वृक्षांना पाणी देण्यासाठी मोटार पाईपलाईन केली नाही, ठिबक सिंचन बसवले नाही, वृक्षासाठी आवश्यक माती खते वापरले नाही, या सर्वांची बिलं प्रत्यक्ष काढण्यात आले. मुक्ताईनगर पाणी पुरवठा योजनेच्या टेकडीवरील पाण्याच्या टाकीवरून बाय ग्रॅव्हिटी पाणी दिले जात आहे. मोटार पाईपलाईन ठिबक न लावता बिलं काढले जात आहे. नवीन मुख्याधिकारी 10 ऑक्टोबर रोजी रुजू झाले. प्रत्यक्ष लेखापालाने 9 तारखेला या संदर्भामधले बिलं मागच्या शिवच्या सहीने काढण्यात आलेले आहे. या ठिकाणी या लेखापालांच्या संदर्भामध्ये गंभीर तक्रारी मी आपल्याकडे केलेल्या आहे, म्हणजे आमच्या नागरिकांनी केलेले आहे, मी पण एक तक्रार केलेली आहे. या नगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार आहे. घनकचरा व्यवस्थापनाच्या संदर्भातली तक्रार आहे, रस्त्यांच्या संदर्भामध्ये तक्रारी आहे, DP plan तयार झाल्यानंतर नियमबाह्य लेआउट केले व गैरव्यवहार केला अशी तक्रार प्रधान सचिवांकडे केलेली आहे. त्याबरोबर हा शिव ज्या ठिकाणी बोदवड नगरपालिकेत होता त्या ठिकाणच्या आणि या ठिकाणच्या असंख्य तक्रारी सरकारकडे पुराव्यानिशी दिलेल्या आहे. मी मंत्री महोदयांना विचारत होतो की हे सारे पुरावे माझ्याकडे आहे, जिओ टॅगिंगचे आहेत, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. आत्ता प्रश्न लागल्यानंतर त्यांनी आता मागच्या 4-5 दिवसापूर्वी तिथंच मोठ्या प्रमाणावर झाडं आणले, ठेवलेले आहे, लावले नाही, त्याचे पण आपल्याकडे व्हिडिओग्राफी आहे. माझा प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या तक्रारी ज्या आहेत मी आपल्याला सांगितल्या, ह्या तक्रारीच्या अनुषंगानं तो दोषी आहे अशाही स्वरूपाचा निकाल कलेक्टरकडून एका रिपोर्टमध्ये आलेला आहे. माझा मूळ 2-3 प्रश्न आहे.
की या ठिकाणी हे सर्व पुरावे जर त्याच्यामधून सिद्ध दिसतात की याने बिल न काढ, आपलं प्रत्यक्ष काम न करता बिलं काढलेले आहेत, हा लेखापालाने हे काम केलेलं आहे. त्या लेखापालाच्या विरुद्ध अनेक तक्रारी या ठिकाणी पूर्वी केलेल्या आहेत. हा लेखापाल असेपर्यंत याची चौकशी पूर्ण होणार नाही. हा लेखापाल सारंचं सारं काम त्या ठिकाणी पाहतो. मग पहिला प्रश्न असा आहे की या लेखापालाचे तातडीने आपण बदली करून कारवाई करणार का? दुसरा प्रश्न आहे, जर पुराव्यानिशी हे सिद्ध होत आहे तर याला तत्काळ निलंबन करण्याची कारवाई आपण करणार का? आणि ज्या तक्रारी आतापर्यंत आपल्याकडे दिलेल्या आहेत नगरपालिकेच्या संदर्भामधले, ज्या वारंवार वारंवार पाठपुरावा करून सुद्धा त्याचा निकाल अजूनपर्यंत आलेला नाही, या संदर्भात पुढच्या आठवड्यात सुद्धा एक प्रश्न स्वीकृत झाल्याची मला माहिती आहे. वारंवार या सभागृहात चर्चा झाल्यापेक्षा तत्काळ निलंबन करून हे लेखापालाची बदली करून.